शेतकरी बघा नुकसान हे कसं करायचं काय या सोयाबीन मध्ये बघा, ही पाणी पेरण्याचं पाणी आहे बघा समधीकडे. ही समजा सोयाबीन अख्खं दोनच एकर राहणार साहेब. मला माझं नुकसान झालं, गरज माझा आधारित आहे या सोयाबीनवर. काय करायचं साहेब आता? बघा मुख्यमंत्री साहेब, बघा शिंदे साहेब, अजितदादा बघा बघा ही पाणी, ही पेरण्याचं पाणी समजा मध्ये घुसलंय सोयाबीनमध्ये. समजा सोयाबीनमध्ये पाणीच पाणी आहे, ही काही येणार नाही जर सोयाबीन काही नुकसान झाली. हो का, हो का ही सोयाबीन, हो का सोयाबीन बघा ही समजा सोयाबीनमध्ये रान पाणी आहे समजा समजा सोयाबीनमध्ये बघा काही समजा टोटल पाणीच मध्ये गेले, काहीच नाही उरलेलं आता. बघा साहेब ही सोयाबीनचं नुकसान. गेल्या वेळेस पेरणीला पाणी असंच आलं होतं, पंचनामा करा म्हणून समजायला सांगितलं, पंचनामा कोणी केलं नाही. एक बी रुपया गेल्या वेळेस भेटला नाही साहेब. पाणी असंच येऊन गेलं ह्या सोयाबीनमध्ये. समजा ही पेरण्याचं पाणी आहे साहेब, वरून येणारं पाणी हे पेरण्याचं. गेल्या वेळेस असंच सांगितलं, कोणी पंचनामा केला नाही साहेब. कोण तलाठी आलं नाही, कोण कृषी सहाय्यक आलं नाही, कुणीच आलं नाही साहेब इकडं, कुणीच नाही. कोण आमदार नाहीत, आमदार साहेब नाहीत, कुठले खासदार साहेब नाहीत, कुणीच यायला नाही साहेब इकडं. हे नुकसान बघा साहेब, आता काय करायचं ह्याच्यावर? दोन एकर दोनच एकर क्षेत्र आहे ना, अख्खं पाण्यामध्ये आहे साहेब. मी माझं हे माझं घरच आधारित आहे साहेब ह्या शे ह्याच्यावर. बघा साहेब, बघा कोण बघा हे नुकसान, ही सोयाबीनमध्ये बघा नुकसान.